नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपलं आमच्या दोन्ही चॅनलमध्ये स्वागत आहे आणि मी आपल्याला आज अ, मिर्झापूर येथील प्रसिद्ध महादेव मंदिर या ठिकाणी नेत आहे. हा मंदिर आपण पाहू शकता, खूप जुनं हे महादेव मंदिर आहे आणि हा जो या ठिकाणची पिंड पहा, खूप सुंदर अशी पिंड आहे आणि खूप वर्ष जुनं आहे हे महादेव मंदिर. आणि हा जो महादेव मंदिर आहे नॅशनल हायवेला लागून आहे. एकशे एकसष्ट नंबरचा जो नॅशनल हायवे आहे देगलूर हैदराबाद, तर ह्याच्या रोडवरती आहे. त्याच्या समोरच्या साईडला प्रसिद्ध हनुमान मंदिर आहे मिर्झापूरचा आणि हे मिर्झापूरच्या मंदिरच्या अलीकड लागतं. तर हा इथून मी दाखवायचा प्रयत्न करतो आपल्याला. खूप सुंदर हा जो परिसर आहे मंदिराचा पूर्ण या ठिकाणी आपण पाहू शकता. सुंदर असा परिसर आहे आणि खूप जुनं असं एक मंदिर आहे. आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्याला दाखवतो. आपण ह्या ठिकाणी पाहू शकता.